निवडणूक रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर पनवेलमध्ये प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महायुतीचे पारडे जड होताना दिसते. आसूडगाव येथे आयोजित भव्य प्रचार रॅलीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पत्नी वर्षा ठाकूर यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह भरला. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना त्यांनी प्रलंबित कामे प्राधान्याने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. प्रचार रॅली दरम्यान वर्षा ठाकूर यांचे आसूड गावात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी महिला आणि ग्रामस्थांशी संवाद साधलाय. पनवेलचा विकास हीच आमची प्राथमिकता आहे. आसूड गावातील जे काही स्थानिक प्रश्न किंवा प्रलंबित कामे असतील त्यांना निश्चितपणे उजाळा देऊन ती मार्गी लावली जातील असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. त्यांच्या उपस्थितीमुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांना मोठे बळ मिळाले असून रॅलीत मोठा जनसमुदाय पाहायला मिळाला. याप्रसंगी बोलताना प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केलाय. प्रभाग नऊ मधील जनतेचा महायुतीवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही केलेली कामे आणि लोकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित आहे असे स्पष्टीकरण त्यांनी दिले. Maharashtra Aarsa News साठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
परंतु अ, येथील हे प्रचाराचे वारे बघता अ, निश्चित येथे जाणीव होते की येथील जनमानसाचं मन आणि मत दोन्ही बदललेलं आहे. याचं कारण म्हणजे अ, आता जे विकास चालू आहे मोदीजी आणि फडणवीस आणि अ, येथील विधानसभेचे आमदार म्हणा, इथले प्रतिनिधी म्हणा, इथले सर्व कार्यकर्ते म्हणा, तर अ, यांच्या कार्यामुळेच हे अ, मत बदलण्यास मदत झालेली आहे. तर मी सर्वांना नक्कीच अ, विनंती करेन की येथे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युती अ, यांच्यातर्फे उभे असलेले हे चारही उमेदवार यांना प्रचंड मतांनी नक्कीच विजयी करा. ते विजयी होणार याची खात्रीच आहे, परंतु एक मी माझ्यातर्फे एक आवाहन करते.
वहिनी, एक शेवटचा प्रचारात चालू
हां, अ, महानगरपालिकेच्या दृष्टीने जी विकासाची कामं जी प्रगतिशील अ, विभागाकडे नेण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो आहोत ती नक्कीच येणार आहेत. अ, त्यामुळे येथील मूळ बेसिक प्रश्न असतील, प्रश्न पाणी प्रश्न असेल किंवा येथील रस्ते असतील, तर याचा नक्कीच फायदा होणार आहे.
कामाचा फायदा येतो.
अ, नक्कीच अ, राज्य शासनाच्या मदतीने आपण अ, प्रगतीपथावर नक्कीच जाणार आहोत याची मला खात्री आहे.
तर खरंच आमचे नऊ नंबर वार्डचे सर्व उमेदवारांचे नसीबच म्हणजे चमकलेत, कारण की आज आमच्या वहिनी स्वतः आमच्या प्रचार करायला आल्या, याच्या मोठा क्षण आमच्यासाठी कुठलाच नाही. आणि खरंच अं, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे खिडूकपाडा गावाला पण पहिलाच उमेदवारी दिलेली आहे. तर अं, मी ठाकूर साहेबांचे आणि आमचे सर्व सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचे, प्रशांत दादांचे आणि वहिनीचे सुद्धा आभार मानते, कारण की तुम्ही आमच्या आज पक्षाला म्हणजे नगरसेवकीचे एक मान दिलाय, सन्मान दिलाय आणि चारही उमेदवारांसाठी तुम्ही जर आज प्रचारासाठी आले तर खरंच याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही.
त्यांना पाहायला गेलं त्यांना पाहायला गेलं तर फक्त वळवळी, अ, वलवली आणि आपला टेंभोरा आणि आता आसूडगाव आणि खिडूकपाडा या गावात प्रचार झाला, तर नेमका जोर कसं, कुठल्या गावामध्ये जोर वाटतोय?
असं बोलू जमणार जोर तिथं भारतीय जनता तिथं आहे, तिथं सर्व तिथं सर्व गावात जोर आहे. आणि पाहायला गेलं तर सन्मान्य लोक ते रामशेठ साहेब आणि प्रशांत दादा आहेत, तर तिथं सगळे लोक सामावून घेऊन जाणारी पार्टी आणि सर्व लोक आहेत, तर मग विचार करायची गोष्ट नाही.
काल कालच्या रॅलीला आपल्या गावामध्ये पण एकदम उत्कृष्ट प्रतिसाद होता, अं, सर्व पत्रकारांनी तर पाहिलेलाच आहे. तर इथं कसं काय वाटते?
इथे पण तोच प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही बघता इथं पूर्ण गाव जसं खडूपाडा एक गाव आहे तसं आसूड गाव एक आहे आणि सर्व गाव एकच आहेत आणि त्यांचा मोठा प्रसिद्ध आहे आम्हाला.
आत्ताच आता
सर्वात पहिला गेला तर गाव म्हणजे हा एक असला पाहिजे आणि गाव एक असणं म्हणजे ते म्हणजे गाव आणि राव म्हणजे तो सगळं सर्व एक असले तर कोणाला भियायची गरज नाही, कारण गावामध्ये जर एक मतभेद असले तर कोणाला चांगला होत नाही. आणि आज पूर्ण आसूड गाव जर काकाच्या पाठीमागे, आमच्या चारी उमेदवार पाठीमागे आम्हाला विचार करायची गरज नाही, आमचा विजय झालेलाच आहे.
लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, त्याचप्रमाणे प्रशांतदादा असतील, त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला उमेदवारी या ठिकाणी मिळाली आहे. त्या ठिकाणी स्वतः दादांच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे निश्चितच आमचा सर्वांचा या ठिकाणी मान अभिमाने दुगुनी झाली आहे. या ठिकाणी आमच्याच गावातील लोकांनी आतापर्यंत तीस वर्ष माझ्यावर प्रेम केलेलं आहे. त्या ठिकाणी सरपंच असेल, पंचायत समितीचा सभापती असेल, नगरसेवक असेल, त्याप्रमाणे सर्व या ठिकाणी आशीर्वाद या ठिकाणी आमच्याच गावातील त्या ठिकाणी करुणा नाईक याही या ठिकाणी निवड अर्ज फॉर्म भरला होता, परंतु एक दोन दिवसानंतरच त्यांना दिसून आला की काहीतरी वेगळा प्रचार समोरचे उमेदवार प्रकाश म्हात्रे हे करत आहेत आणि त्याही असा प्रचार केला आहे की मला एक मत द्या. त्यामुळे त्या मंडळीला त्या ठिकाणी कुठेतरी जाणीव झाली का हा काहीतरी आमच्यावर डाव केला जात आहे. त्यामुळे ठीक आहे, आमचे सुनील नाईक यांच्या त्या संपर्कात आल्या, प्रभुअण्णांच्या संपर्कात आल्या आणि त्याही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करण्याचा त्या ठिकाणी मानस केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
प्रभाग नऊ मध्ये मागच्या वेळी निवडणूक गावकऱ्यांचा उत्साह आहे.
गावकऱ्यांचा उत्साह तर खूप चांगला आहे आणि माननीय रामशेठ ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाने प्रभाग क्रमांक नऊचे महादेव मडे, प्रतिभा भोई, दमयंती भोई, शशिकांत शेळके यांचा विजय नक्कीच होणार आहे ही आपल्याला खात्री आणि शंभर टक्के गुलाल आपलाच.
अण्णा तर प्रचार जोरातच करतात आणि पुन्हा सर्व गावच आ- खूपच उत्साही आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हटल्यावर नक्की गुलाल आपलाच असणार आहे. आपले चारही उमेदवार अ, महादेव जोमामध्ये प्रतिभा सुभाष भोईर माझी मम्मी आणि अ, अ, दमयंती भोईर आणि शशिकांत शेळके चारही उमेदवार खूप स्ट्रॉंग आहेत. नक्कीच तुमचे सर्व प्रश्न सोडवतील, अगदी खालच्या पातळीवर जाऊन सोडवतील. जे काही तुम्हाला हवं असेल एका कॉलवर तुम्हाला मिळलं जाईल. आणि नक्कीच मी मी प्रशांत दादा आणि आप्पा अ, रामशेठ ठाकूर साहेब नक्कीच तुमचा त्यांचा साथ आहे सर्वांसोबत. आणि तुम्ही जे काही तुमच्या अडचणी असतील, आपले चारही उमेदवार खूप स्ट्रॉंग आहेत, नक्की कोणत्याही वेळी तुम्ही जाऊन सांगा त्यांना आणि ते नक्की सोडवतील ही माझी खात्री आहे.
तर खरंच आमचे नऊ नंबर वार्डचे सर्व उमेदवारांचे नसीबच म्हणजे चमकलेत, कारण की आज आमच्या वहिनी स्वतः आमच्या प्रचार करायला आल्या, याच्या मोठा क्षण आमच्यासाठी कुठलाच नाही. आणि खरंच अं, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे खिडूकपाडा गावाला पण पहिलाच उमेदवारी दिलेली आहे. तर अं, मी ठाकूर साहेबांचे आणि आमचे सर्व सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचे, प्रशांत दादांचे आणि वहिनीचे सुद्धा आभार मानते, कारण की तुम्ही आमच्या आज पक्षाला एक म्हणजे नगरसेवकीचे एक मान दिलाय, सन्मान दिलाय आणि चारही उमेदवारांसाठी तुम्ही जर आज प्रचारासाठी आले तर खरंच याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही.
अण्णा पाहायला गेलं अण्णा पाहायला गेलं तर फक्त वळवळी, अ, वलवली आणि आपला टेंभोरा आणि आता आसूडगाव आणि खिडूकपाडा या गावात प्रचार झाला, तर नेमका जोर कसं, कुठल्या गावामध्ये जोर वाटतोय?
असं बोलू जमणार गोर तिथं भारतीय जनता तिथं आहे, तिथं सर्वात तिथं सर्व गावात जोर आहे. आणि पाहायला गेलं तर सन्मान्य लोक ते रामशेठ साहेब आणि प्रशांत दादा आहेत, तर तिथं सगळे लोक सामावून घेऊन जाणारी पार्टी आणि सर्व लोक आहेत, तर मग विचार करायची गोष्ट नाही.
काल कालच्या रॅलीला आपल्या गावामध्ये पण एकदम उत्कृष्ट प्रतिसाद होता, अ, सर्व पत्रकारांनी तर पाहिलेलाच आहे, तर इथं कसं काय वाटते?
इथे पण तोच प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही बघता इथं पूर्ण गाव जसं खिडूकपाडा एक गाव आहे तसं आसूड गाव एक आहे आणि सर्व गाव एकच आहेत आणि त्यांचा मोठं प्रसिद्ध आहे आम्हाला.
आत्ताच आता
सर्वात पहिला गेलं तर गाव म्हणजे हा एक असला पाहिजे आणि गाव एक असणं म्हणजे ते म्हणजे अं, गाव आणि राव म्हणजे तो सगळं सर्व एक असले तर कोणाला भियायची गरज नाही, कारण गावामध्ये जर एक मतभेद असले तर कोणाला चांगला होत नाही. आणि आज पूर्ण आसूड गाव जर काकाच्या माग- पाठीमागे, आमच्या चारी उमेदवार पाठीमागे, आम्हाला विचार करायची गरज नाही, आमचा विचार झालेलाच आहे.